तेरा मार्च ते एकतीस मार्च स्वामी प्रकट दिनापर्यंत उमराच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. स्वामी प्रकट दिनापर्यंत स्वामींची एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची किंवा सात दिवसांची सेवा ही करायची. आपल्याला उमराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपली किती कठीण कठीण इच्छा ही साक्षात स्वामी महाराज पूर्ण करणार. तर आपल्याला एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे, त्याचबरोबर तीन पिवळी फुलं घ्यायची आहेत, ती पिवळ्या अक्षदा घ्यायच्या आहेत, हळद कुंकू आणि एक तांब्यामध्ये पाणी घेऊन जायचं आहे. औदु औदुंबर वृक्षाजवळ औदुंबर वृक्षाजवळ गेल्यावर प्रथमतः आपल्याला ते तिथे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर झाडाला जल अर्पण करून घ्यायचे आहे. तसेच जी तीन पिवळी फुले आहेत ती आपल्याला अर्पण करायची आहेत. तीन अक्षदा आपल्याला अर्पण करून घ्यायच्या आहेत. औदुंबर वृक्षाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला तीन प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला आपल्या दोन्ही हाताने स्पर्श करायचे आहे आणि आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तुमची जी पण मनातली इच्छा असेल ती मनोभावे आपल्याला औदुंबर वृक्षाला बोलायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची थोडक्यात पूर्ण माहिती. स्वामींना खालील गोष्टी प्रिय आहेत, तुम्ही या सेवा पण करू शकता. मोगऱ्याच्या फुलाचा हार, खडीसाखर, पिवळा सोनचाफा, केवड्याचं फूल, भगव्या रंगाची फुले, पेढे खूप प्रिय आहेत. नैवेद्यामध्ये पुरणपोळी, वांग्याची भाजी, कंबळमुडी, चपाती, दूध शर्करा आमटी, खीर, कांद्याची भाजी आणि बेसनामध्ये लाडू. फळामध्ये डाळिंब, सीताफळ, सुकेळी, काळी द्राक्षी, आंबा, चिकू, टरबूज. सर्व सा स्वामी भक्तांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप स्वामीमय शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.